Hingoli जिल्ह्यामध्ये मागील 2 दिवसांपासून होत असलेल्या अतिवृष्टीने शेवाळा व देवजना शिवारामध्ये पुरात अडकलेल्या 22 नागरिकांना बोटीच्या सहाय्याने रेस्क्यू करण्यात आले. हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने मागील 2 दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे हिंगोली जिल्ह्यातील जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले आहे. शेतकऱ्याच्या शेतपिकांचे शेतीमधील न भरून निघणारे नुकसान झाले आहे. हिंगोली जिल्ह्यामधील शेवाळा व देवजना शिवारामध्ये पुरात अडकलेल्या 22 नागरिक महिलांना बोटीच्या सहाय्याने हिंगोली अग्निशामक दलाच्या वतीने रेस्क्यू करण्यात आले. तसेच झालेल्या नुकसानीची पाहणी करून माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, शिवसेना जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, शिवसेना जिल्हा संघटक बाळासाहेब मगर यांनी शेवाळा व देवजना गावकऱ्यांशी संवाद साधला व प्रशासनास नुकसानी संबंधी पंचनामे व मदत करण्यासाठी संपर्क साधला. यावेळी उपजिल्हा संघटक सोपान पाटील, उपतालुका प्रमुख रुपेश देशमुख, माननीय नगरसेवक बाळूभाऊ पारवे, गुणानंद पतंगे, शेवाळा चेअरमन रुपेश सूर्यवंशी, सुनीलभाऊ सावंत, साई सावंत, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील 2 दिवसांपासून होत असलेल्या अतिवृष्टीने शेवाळा व देवजना शिवारामध्ये पुरात अडकलेल्या 22 नागरिकांना बोटीच्या सहाय्याने रेस्क्यू करताना हिंगोली जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील तसेच माजी आमदार संतोष टारफे, पदाधिकारी, शिवसेना कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, हिंगोली.
ते आहे सगळे ते बरोबर तुम्ही आम्हाला काम सगळं करा. आम्ही आता लोकांच्या ऐकण्यावर करणार नाही आम्ही. हा, लोकांची फराळाचं ती व्यवस्था सगळी यायची आहे आम्हाला. आता आम्हाला हा गोपाटलान दिली हो सगळी व्यवस्था. सकाळपासून साबुदाणा दिला त्यानं, बालू पाटलानं आमची सगळी व्यवस्था केली. हा, कोणी आलं नाही बाकी आमचं. हा, राती मेले काय जिरायची मदत द्यायची आम्हाला.
तातड्याची मारते ते काही द्या की द्या न द्या, पण या निराधार लोकांना, अशा बेवारस लोकांना आपल्या घराला घरकुल देण्याचे हे तुम्ही तयार करा सगळ्या.
हा.
आमच्या लेकराला राहण्याची व्यवस्था करा, कपडे लत्त्याची, जेवणाची व्यवस्था करा. आमच्या घराला मृत्यू धिंगाणा झाला.